प्रसिद्ध कुणकेरीच्या हुडोत्सवावर कोरोनाचं सावट असल्यानं नियमांचं पालन करत साधेपणानं हा उत्सव साजरा करण्यात आला. दरवर्षी राज्यासह गोवा, कर्नाटकच्या कानाकोपऱ्यातून या उत्सवासाठी भाविक येत असतात. मात्र यंदा हा उत्सव परंपरागत पद्धतीनं साजरा करण्यात आला. जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध असणारा सावंतवाडी तालुक्यातील कुणकेरी हुडोत्सव साध्या पद्धतीनं साजरा करण्यात आला. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर हा उत्सव प्रशासनाचे नियम पाळत साजरा करण्यात आला. देवळाबाहेर भाविकांची नावनोंदणी, सोशल डिस्टन्सिंग, मास्कचा वापर करण्यासाठी सूचना देण्यासाठी विशेष पथक तैनात करण्यात आलं होतं. होडेमोडणी, वाघाचा खेळ, पारंपरिक खेळही पार पडले. कुणकेरीतील शिमग्याच्या सातव्या दिवशीचा हुडोत्सव जिल्ह्यात प्रसिद्ध आणि धार्मिकतेत मानाचा असतो. प्रथेप्रमाणे या हुडोत्सवास सिंधुदुर्ग जिल्ह्यासह मुंबई, गोवा, कर्नाटक या राज्यातील भाविक गर्दी करतात. मात्र यंदा कोरोनामुळे हा उत्सव मोजक्याच मानकऱ्यांनी साजरा केला. श्री भावई देवीचे तिन्ही अवसार प्रसाद उभे करून कौल घेतल्यानंतर श्रींची पालखी घटावर ठेवून तिन्ही अवसार गगनचुंबी शंभर फुटी हुड्यावर एका मागोमाग एक चढू लागले. कुणकेरीचं भावई देवस्थान, आंबेगावचं क्षेत्रपाल, कोलगावचं कलेश्वर हे हुड्यावर चढले. यावेळी मानकरी भाविकांकडून संचारी अवसारांवर दगड मारण्याची प्रथाही पार पडली. एकूण पाच वेळा दगड मारण्यात आले. पोलीस प्रशासनानं देखील चोख बंदोबस्त ठेवत या उत्सवास गालबोट लागू दिलं नाही. पोलीस निरीक्षक शशिकांत खोत यांच्या मार्गदर्शनाखाली या उत्सवाचं चोख नियोजन करण्यात आलं होतं. तिन्ही गावचे मानकरी, सरपंच, पोलीस पाटील, ग्रामस्थ यांची मोलाची साथ प्रशासनाला लाभली. कोरोनाचे नियम पाळत अगदी साध्या पद्धतीनं हा उत्सव साजरा करण्यात आला.
प्रसिद्ध अशा कुणकेरी हुडोत्सवावर यंदा कोरोनाचं सावट होतं, त्यामुळे अगदी साधेपणाने हा उत्सव साजरा करण्यात आला. कोलगाव असेल, कुणकेरी असेल, आंबेगाव अशा तीन गावांचा उत्सव दरवर्षी मोठ्या उत्साहात होतो. मात्र कोरोनाचं संकट पाहता नियम पाळत, शासनाने दिलेले आदेश पाळत हा उत्सव साजरा करण्यात आला. माझ्यासोबत महादेव गावडे आहेत. काय सांगाल, देवस्थान कमिटीचे आपण अध्यक्षही आहात, काय सांगाल, दरवर्षी मोठा उत्सव असतो कुणकेरीचा हुडोत्सव म्हटला की राज्यातनंच नाही तर गोवा, कर्नाटक या ठिकाणावर पण लोक येत असतात. मात्र यंदा कोरोना महामारीचं संकट पाहता प्रशासनाने दिलेले आदेश, घालून दिलेले आदेश आणि त्या नियमांचं केलेलं लोकांनी पालन पाहता काय सांगाल, कशा पद्धतीनं उत्सव झाला आणि काय सांगाल?
दरवर्षी सांगायचं म्हणजे या उत्सवाला हजारोंच्या संख्येने आमच्या इथे गर्दी असते, कारण पूर्ण महाराष्ट्रात नाही तर गोवा, कर्नाटक राज्यातून लोकं इथे हजेरी लावतात. पण यावेळी कोविड नाईन्टीनचा जो प्रादुर्भाव होता त्यानुसार शासनाने जे जिल्हाधिकाऱ्यांनी जे नियम आणि अटी आदेश जे निर्गमित केले होते त्याचं पालन करून आम्ही ह्या हुडा उत्सवाच्या पूर्वीच एक मीडियामध्ये म्हणा किंवा एक मॅसेज सगळ्या लोकांपर्यंत पोहोचवला, जेणेकरून बाहेरचे लोकं इथे येऊ नयेत की यंदा बाबा थांबा, आपल्या घरीच राहा, उत्सव काय पुढच्या वर्षी पण करता येतो. त्याच्या त्यानुसार लोकांनी पण आम्हाला सहकार्य करून, पोलिसांनी पण सहकार्य करून त्याच्या नियोजनबद्ध पद्धतीने आम्ही हा उत्सव आज इथे सरकारी आदेशाचे कुठेही पायमल्ली होणार नाही याचं भान राखून साजरा केला आहे.
नक्कीच या हुडोत्सवाला एक वेगळी परंपरा आहे, एक वेगळा याला साज असतो.
नाही मला
काय सांगाल, ही परंपरा नेमकी कशी असते? कारण आज बघितलं तर तिन्ही गावाचे जे मानकरी आहेत ते हुडोत्सवावर चढलेले पाहायला मिळतात. दगड मारण्याची एक वेगळी परंपरा आहे, काय सांगाल या परंपरेबद्दल?
म्हणजे असं की याचा पुरावा मिळणं दुर्मिळ आहे, पण या वर्षाला नाही म्हणजे हजारो वर्षे झाली की ही परंपरा शतोनुशत वर्षे अशी चालूच असते. याची एक पाठीमागची मस्त एक मोठी देवस्थानची बाब आहे, त्याच्यामुळे सगळ्यांना सुखी आनंदी आनंदात ठेवून हा आम्ही हुडा उत्सव साजरा करतो.
नक्कीच. तर आपल्याबरोबर माजी सभापती आणि प्रमोद सावंत सुद्धा आहेत, जे या हुडोत्सवात सहभागी झाले होते. तीन गावांचा हा उत्सव असतो, काय सांगाल, दरवर्षी मोठा या ठिकाणी उत्सव असतो, मात्र यंदा कोरोनाचं सावट लक्षात घेता प्रशासनाला देखील इथल्या ग्रामस्थांनी सहकार्य केलेलं आहे. अगदी साध्या पद्धतीने हा उत्सव या ठिकाणी साजरा करण्यात आला, काय सांगता?
महाराष्ट्रावर आणि पूर्ण जगामध्ये कोविडचं जे संक्रमण झालं आहे त्याच्यावर संक्रमणाचा हा इफेक्ट आपल्या हुडोत्सवावर दिसतो आहे. तुम्हाला माहिती आहे की हुडोत्सव कशा प्रकारे साजरा केला जातो. संपूर्ण महाराष्ट्रातले पंढरपूरला सोडल्यानंतर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये हा कुणकेरीमध्ये हुडोत्सव साजरा केला जातो. पारंपरिक रूढी रूढीरिवाज इथे पूर्णपणे सांभाळले जातात, परंतु इथे असलेल्या शासनाच्या परिपत्रकानुसार, जिल्हाधिकारी म्हणा किंवा महाराष्ट्राच्या परिपत्रकानुसार इथे पूर्णपणे गावातील लोकांनी, भाविकांनी पूर्ण सहकार्य केलं, पोलीस प्रशासनाने सुद्धा सहकार्य केलं आणि हा इथे आम्ही हुडोत्सव साजरा केला. पारंपरिक रूढी रूढिरिवाज जे प्रमुख पन्नास मानकरी आहेत त्यांच्या समावेश हा आम्ही साजरा केलेला आहे. तुमचं सुद्धा सहकार्य मिळालं. तुम्ही सगळ्या लोकांनी खरोखरच कुणकेरीमध्ये येऊन आम्हाला सहकार्य केल्याबद्दल तुमचे मी आभार मानतो आणि इथे माझा संपर्क करतो.
नक्कीच नक्कीच. तर या ठिकाणी आपण पाहिलं तर मी ही दृश्य दाखवू शकतो की ज्या ठिकाणी हुडा उभारण्यात आला होता ते हाच हुडा आहे आणि याच ठिकाणी थोड्याच वेळापूर्वी दगड मारण्याची जी परंपरा आहे ती देखील या ठिकाणी पार पडली होती. हाच हुडा उत्सव शांततेत आणि अगदी साधे पद्धतीने साजरा करण्यासाठी ज्यांची महत्त्वाची भूमिका ठरली ते म्हणजे पोलीस प्रशासन आणि ही सर्व फौज, ज्यांनी काटेकोर असा बंदोबस्त या ठिकाणी केला होता आणि अगदी साधेपणानं आणि कोरोनाचा नियम पाळत हा कार्यक्रम करण्यासाठी कडक भूमिका घेतली होती, असे पोलीस देखील आपल्यासोबत आहेत. माझ्यासोबत पोलीस निरीक्षक शशिकांत खोत आहेत. खोत साहेब, यामध्ये महत्त्वाची भूमिका होती ती तुमची. हुडोत्सव अगदी साध्या पद्धतीने साजरा या ठिकाणी झालेला आहे, काय सांगता?
हुडा उत्सव अत्यंत साध्यापणाने साजरा करण्याबाबत आम्ही गेले पंधरा दिवस त्याकरता प्रयत्न करतो. गावातल्या लोकांच्या दोन ते तीन वेळा मिटिंग घेतल्या, त्यांना माननीय जिल्हाधिकारी साहेब, माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांचे आदेश वाचून दाखवले. सदरचा उत्सव करण्याकरता माननीय तहसीलदार साहेबांनी परमिशन दिली होती पन्नास लोकांना. ती सदर पन्नास लोकांचाच सदरचा कार्यक्रम साजरा करावा याकरता आम्ही आग्रही आणि हट्टी होतो. जर तो पन्नास लोकात होत नसेल तर सदर कार्यक्रम रद्द करण्याबाबतची आमची तयारी होती. परंतु गावातल्या मानकऱ्यांनी, गावकऱ्यांनी, प्रतिष्ठित नागरिकांनी, सगळ्या राजकीय पदाधिकाऱ्यांनी त्याला दुजोरा दिला आणि सदरचा उत्सव पन्नास लोकांचाच साजरा करण्याबाबत त्यांनी मान्य केलं. कुणकेरी वासियांचं, सर्व ग्रामस्थांचं आणि इथल्या सगळ्या मान्यवरांचं त्याबाबत मी आभार मानतो. प्रशासनाला सहकार्य करणं हे त्यांचं काम आहे, त्याप्रमाणे त्यांनी केलं, त्याबद्दल त्यांचा आभार आहे. आणि यापुढेसुद्धा कोविडच्या काळात प्रत्येकानं काळजी घेणं गरजेचं असल्यामुळं तशी काळजी घ्यावी आणि इथून पुढे सगळे होणारे सण उत्सवसुद्धा असतील तर त्याबाबतसुद्धा तशी दक्षता घ्यावी, एवढंच मला सांगणं.
तर या ठिकाणी अगदी साधेपणानं आणि नियमांचं पालन करत प्रशासनाने जे काही नियम घालून दिले होते त्या नियमांचं पालन करत हा उत्सव अगदी साधेपणानं साजरा करण्यात आला. दरवर्षी मोठा उत्साह या ठिकाणी होतो. अगदी राज्याच्या कानाकोपऱ्यांसह गोवा कर्नाटकमधले देखील भाविक या ठिकाणी येतात. मात्र यंदा कोरोनाचं सावट लक्षात घेता अतिशय साध्या पद्धतीनं हा सण साजरा करण्यात आला. देवी भावईची ओटी भरण्यापासून सोशल डिस्टन्सिंग असेल, मास्कचा वापर असेल, टेस्टिंग असेल, सॅनिटायझरचा वापर असेल, असे जे प्रशासनाचे नियम होते या सर्व नियमांचं तंतोतंत पालन करत या वर्षीचा हुडोत्सव अगदी साध्या पद्धतीनं साजरा करण्यात आला आहे. कॅमेरामन साबाजीसह विनायक गवस, सिंधुदुर्ग लाईव्ह, कुणकेरी.